ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेला गणेश कलावंतांसाठी आराध्य दैवत. याच विद्या आणि कलांची माहिती देणारा देखावा बदलापुरातील पुंडलिक नरेकर यांच्या घरी साकारण्यात आलाय. कलाधिपती या संकल्पनेवर आधारित हा देखावा असून यात बालगणेश आपल्या मातापित्यांचे चित्र साकारत आहेत, तर मूषक गणेशाचीच कला असलेली संगीत कला सादर करताना दिसत आहेत. बदलापुरातील प्रसिद्ध मूर्तिकार रवींद्र कुंभार यांनी यासाठी चित्र रेखाटणारा बालगणेशा साकारला. फुलांच्या पाकळ्या आणि शाडू मातीपासून ही मूर्ती तयार करण्यात आली आहे. सोबतच वीणा वाजवणारा मूषकही कुंभार यांनी साकारलाय. कलांच्या बाबतीतच बालगणेश आणि मूषकात सुरू असलेला संवाद दाखवण्याचा प्रयत्न या देखाव्यात दाखवण्यात आलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.